की आम्ही काय आमचं स्किल वापरलं तिथं, किंवा आम्ही त्यांना काय काय सांगितलं, आमच्यासुद्धा योजना, आमच्यासुद्धा कल्पनामध्ये जे काय असतील की पाणी पुरवठा योजना असेल, नाट्यगृह असेल, या स्विमिंग पूल असेल, नगर परिषद बिल्डिंग असेल, ह्या ज्या काय आमच्या योजना होत्या, आमच्या कल्पना होत्या, आम्ही त्यांना सांगितल्या, त्यांनी बी केल्या, ठीक आहे, त्याच्याबद्दल हरकत नाही. परंतु आता राजेचं काम आणि साहेबाचं काम जे आता लोकांना वाटत होतं की भैयासाहेब सुडाचं राजकारण करतात, परंतु एक विचार केला, आमदार झाल्यानंतर 40-45 हजारांनी निवडून आल्यानंतर आमची काही गरज नसताना सुद्धा ते आम्हाला म्हणते तुम्ही या आणि तुमच्यासारखे जे आम्हाला गरज आहे, हा त्यांचा मोठेपणा आहे. कारण त्यांना ह्याची जाण आहे की माणसं जिथं काम करतात ग्राउंड लेवलला, त्या माणसाला कशी किंमत दिली पाहिजे आणि कसं काम केलं पाहिजे, ही त्यांची जाण आहे. आणि ह्या जाणीमुळं आम्ही त्यांच्याकडे चाललो. आम्हाला काही नको आहे, आम्हाला एकच पाहिजे, सामाजिक काम करीत असताना आम्ही जरांगे पाटलासोबत सामाजिक काम करीत असताना आहेत 100% समाजाचं काम आहे त्यांच्यासोबत आहेत, परंतु आमचा अंग एक सामाजिक आहे आणि एक राजकीय बी आहे. तर राजकारणामध्ये सुद्धा काही लोकांचे कामं झाले पाहिजेत, जे ग्रामीणमध्ये पोरं आहेत, जे आमच्यासोबत आहेत, त्यांचे कामं नाही रुकले पाहिजे. त्याच्याकरता आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली उद्याच्याला प्रवेश करीत आहोत. आणि प्रवेश करीत असताना एक समाधान ह्याच्यात आहे की त्यांना आम्ही म्हणलो आम्हाला काही नको, फक्त आमच्यासोबत जेवढे त्यांना सगळ्यांना सन्मान पाहिजे. जे ग्रामीणमध्ये आज बी काही लोक आहेत की ते लोक म्हणतात किंवा साहेबाकडे कसं जावं आम्ही, की भीतात, पण त्यांना ती भीती निघाली पाहिजे की साहेब नाही, तुमच्या मनात जी भीती घातलेली. काल काही जणांना बोलत असताना ते म्हणले किंवा दगड आणि इटकर, पण ती इटकर कवा खंगर झालं हे कोणालाच कळलं नाही. आता ते आम्हाला कळलंय. आम्ही जे काय जीवाचं रान केलेलं आहे आमच्या स्वतःचं, आमच्यासोबत जे काही सहकारी आहेत, आमच्यावर काय बेतली, आम्ही 302 मध्ये जात होतो किंवा काय होत होतं, सगळ्या काय गोष्टी केल्यात आम्ही. मी स्वतः विजयराजेच्या विरोधात उभा होतो 2017ला, ठीक आहे, त्यांचा मोठेपणा आहे, मी त्यांच्या विरोधात उभा राहून ते सुद्धा मला सोबत आज घ्यायला आहेत, या त्यांचा बी मोठेपणा आहे. आणि एक तुम्हाला सांगतो की आम्हाला काही पद पाहिजे म्हणून आम्ही त्यांच्याकडनं आलो, परंतु एक चांगलं काम होतंय आणि चांगल्या कामाला त्यांनी जर आमच्या विचाराला सहानुभूती दिली त्याबद्दल आम्हाला खुशीच आहे. कारण आम्ही सांगत असताना की आम्हाला एक चांगलं काम करू आणि एक चांगलं काम करून दाखवायचं आम्हाला, म्हणून आम्ही त्यांच्याकडे येत आहोत, कारण त्यांना त्याची जाण आहे. बघा, माणसाला काय हवंय, रस्ता, पाणी, वीज, ते मुबलक भेटले की लोकांना बाकी दुसरं काय असतंय, स्वच्छता. ह्याच्या व्यतिरिक्त काहीतरी माणसाची अपेक्षा काय असते की तुम्ही तुमच्या सुखदुःखात आले पाहिजे, गेले पाहिजेत, बोलले पाहिजेत. आज हे त्यांनी जपलंय म्हणून आज ते इथपर्यंत आहेत. आणि आम्ही सर्वजण निस्वार्थपणाने तनमन धनाने त्यांच्यासोबत आहोत आणि राहणार. आणि आम्ही आल्यानंतर पुन्हा अजून काय फरक दिसेल ते त्यांना समजेल किंवा तुम्हाला कळेल. आम्ही ह्या निस्वार्थ त्यांच्यापाशी येतो. फक्त आमचा स्वार्थ एवढाच आहे की आमच्या शहरामध्ये की आमच्या तालुक्यामध्ये जे बी काही कामं होत असेल तर त्यांच्यासोबत त्या विकासाला आमचा सुद्धा हात आहे किंवा आम्ही सुद्धा सोबत आहोत, ह्याच्यामध्ये आम्हाला समाधान आहे. धन्यवाद.
जी आपल्याला 18 कोटी रुपयाची रक्कम सांगितली आहे, त्याचं थोडं बायफर्गेशन कसं शहरामध्ये आपण त्याचं नियोजन केलं आहे त्या 18 कोटी रुपयाचं, ते थोडंसं मी तुम्हाला त्या एरिया म्हणजे जे काही भाग आहेत, जे काही नगर आहेत त्याचं तुम्हाला एक माहितीसाठी सांगतो. शिवाईनगर जे काय आहे तिथं आपण 60 लक्ष रुपयाचे सिमेंट रस्ते, नाली बांधकाम वेगवेगळे आहेत त्याच्यामध्ये, असे 60 लक्ष रुपयाचे ते तिथं आपण करतोय. त्याचे सर्वांचे कार्यारंभ आदेश आलेले आहेत. अहिल्यानगर, सेवालाल नगर या ठिकाणी आपण 1 कोटी 25 लक्ष रुपयाचे कामं, त्याच्यामध्ये सिमेंट रस्ते, नाली बांधकाम आणि सगळ्यात महत्त्वाचं सेवालाल नगर येथील मोकळ्या जागेमध्ये डोमचे बांधकाम करणे, ही 40 लाख रुपयाची रक्कम आहे 1 कोटी 25 लाखामध्ये. सावतानगर इस्लामपुरा या भागात 58 लक्ष रुपयाचे कामं आपण घेतोय. याच्यामध्ये सर्व नाली बांधकाम आहेत, त्याच्यामध्ये रस्त्याचे बांधकाम आहे, रस्त्याचे काम, सिमेंट रस्त्याचे, आणि इस्लामपुरा भागातील कब्रस्तान संरक्षक भिंतीचे बांधकाम हे या 58 लक्ष रुपयामध्ये 20 लक्ष रुपयाचं ते आहे. याच्यानंतर आपण ताकडगाव रोड जे आहे, अतिशय दुर्लक्षित, उपेक्षित असा हा ताकडगाव रोड, जो की सगळ्याची मागणी, सगळ्याची ओढ ताकडगावकडं आणि कुणाची ओढ इकडं कोलेर रोडकडं, म्हणजे असं होतं. तर हे दूर व्हावं. लोकांचं काय म्हणणं आहे, लोकांना काय अपेक्षित आहे याच्यावर आपण काम करायचं असतं. आपल्याला वैयक्तिक काय वाटतं ह्याच्यावर काम करत नसते, हे ह्याच्यातून आम्ही दाखवून दिलंय. ताकडगाव रोडमध्ये सगळ्यात जास्तीचा निधी आपण टाकलाय, तो 4 कोटी 47 लक्ष 90 हजार रुपयाचा निधी आपण त्याच्यात टाकलाय. हे सर्व कामं मी जे वाचून दाखवतोय, म्हणजे हे रक्कम वाचून दाखवतोय, ते सगळ्याचे कार्यारंभ आदेश देण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये पूर्ण नाली बांधकाम, सिमेंट रस्ता असे कामं आपण याच्यामध्ये 4.5 कोटी रुपयाचे हे कामं आपण ताकडगाव रोड वर घेतोय. त्याच्यानंतर कृष्णाई नगर इथं आपण 110 लक्ष सगळ्याचे कार्यारंभ आदेश देण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये सिमेंट रस्ता आणि नाली बांधकाम हे करण्यात येत आहे. जुनी गेवराई शहर, जुनं गेवराई शहर याच्यामध्ये जे काय आहे 2 कोटी 7 लक्ष 50 हजार रुपयाचा निधी हा जुन्या गेवराई शहरामध्ये, त्याच्यामध्ये सिमेंट रस्ते, नाली बांधकाम अशा पद्धतीचे कामं याच्यामध्ये आहेत. ह्याच्यामध्ये मेजर काम जवळपास 1.5 कोटी लक्ष रुपयाचं, 1.5 कोटी रुपयाचं गेवराई शहरातील पंचायत समिती शेजारील जुनी पाण्याची टाकी जवळ वाणिज्य संकुल विंग 1 निर्माण करणे, गेवराई शहरातील पंचायत समिती शेजारील जुनी पाण्याची टाकी जवळ वाणिज्य संकुल 2 निर्माण करणे, म्हणजे व्यापारी संकुल नगरपालिकेचं हे आपण आपल्या जुन्या पाण्याच्या टाकीच्या समोर करतोय. त्याला 71 लक्ष रुपयाचा, 71,70,000, 71,70,000चा निधी हा आपण उपलब्ध करून दिलेला आहे. म्हणजे जुनी गेवराई शहरामध्ये 2,07,50,000. कुरबू मोहल्ला याच्यामध्ये 53 लक्ष रुपयाचे कामं आपण नाली बांधकाम आणि तुमच्या सिमेंट रस्त्याचं हे काम आपण करणार आहे. त्याच्यामध्ये गेवराई शहरातील वीरशैव समाज स्मशानभूमी येथे बसण्यासाठी शेड बांधण्यात येणार आहे. ह्याच्यामध्ये तय्यबनगर जायकवाडी वसाहत 59 लक्ष 50,000 रुपयाचा निधी आपण तिथं मंजूर केलाय. त्याच्यामध्ये सिमेंट रस्ता, नाली बांधकाम असे हे सर्व कार्यारंभ आदेशासहित असणारे हे 59 लक्ष 50,000 रुपयाचे काम आहेत. संजय नगर कोलेर रोड, म्हणजे जिथं गरज आहे तिथं करणं तर करायचंच आहे. त्याच्यामध्ये कोलेर रोडलाही आपण 1,32,60,000 रुपयाचा निधी, त्याच्यामध्ये सिमेंट रस्ता नाली बांधकाम, सिमेंट रस्ता नाली बांधकाम आणि सर्व सिमेंट रस्ता नाली बांधकाम या संजय नगर आणि कोलेर रोड या भागामध्ये आपण करतोय. संघमित्र नगर, वीर लहुजी नगर 1,37,50,000 रुपयाचे कामं आपण करतोय. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं संघमित्र नगर येथे बौद्ध विहार बांधकाम करणे 67 लक्ष 50,000 रुपयाचं ते होणार आहे. वीर लहुजी नगर येथे आरोग्य केंद्र बांधकाम करणे ते 70 लक्ष रुपयाचं, असे 1,67,50,000 रुपयाचं हे विकास कामे असणार आहेत. आणि इतर विकास कामांमध्ये आपण 1,37,50,000 याच्यामध्ये गेवराई नगर परिषदेचं जो काही फिल्टर प्लांट आहे 65 कोटी रुपयाची योजना झाली आणि ते जलशुद्धीकरण जे काही केंद्र आहे, फिल्टर प्लांट आहे, त्याला विजेअभावी ते त्या ठिकाणी बंद आहे. त्याच्यामुळं आपण तिथं एक्सप्रेस फीडरची उभारणी केली, जेणेकरून राऊंड the clock तो फिल्टर प्लांट हा पूर्ण क्षमतेने चालला पाहिजे. याच्यासाठी आपण ती 55 लक्ष रुपयाची तरतूद एक्सप्रेस फीडरसाठी त्या ठिकाणी केली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे काय आहे, जुनी मागणी आमच्या मुस्लिम बांधवांची अनेक वर्षापासूनची मागणी ही गेवराई शहरामध्ये सुसज्ज अशा शादीखाना झाला पाहिजे ही मागणी होती. तो सुसज्ज असा शादीखाना सर्व सोयीनं युक्त असा 2 कोटी रुपयाचा तो शादीखान्याची त्या ठिकाणी 200 लक्ष रुपयाची तरतूद शहरातल्या शादीखान्यासाठी आपण त्या ठिकाणी केली आहे. तर हे सर्व विकास कामे, हा सर्व निधी विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर माननीय पालकमंत्री अजितदादा पवार साहेबांनी आपल्याला आपल्या तालुक्यासाठी शहरासाठी हा दिलेला आहे. हे शेवटी या ठिकाणी मला आपल्याला सगळ्याला आवर्जून सांगावंसे वाटते. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात, सर्वांचे परत आभार मानतो आणि आपल्याला काय विचारायचं असेल तर विचारू शकता.